नाही, ओव्हरऑल आता पाहिलं तर पशुसंवर्धन विभाग केंद्राचा असो की राज्याचा असो, जिकडे तिकडे ते सांगत फिरत आहे की या ठिकाणी आर्टिफिशियल इन्सिमिनेशन केलं पाहिजे तर चांगली ब्रीड आपल्याला डेव्हलप करता येईल. या ठिकाणी मी सांगतो की आपल्याकडे प्रचंड संभावना आहेत की आपण या ठिकाणी चांगले वळू आपण तयार करू शकतो आणि या ठिकाणी आर्टिफिशियल इन्सिमिनेशननी गायींच्या तब्येती बिघडवण्यापेक्षा आणि वारंवार शेतकऱ्यांना खर्चात पाडण्यापेक्षा आपण चांगले वळू गावोगावी ग्रामपंचायतींमध्ये तयार केले पाहिजे आणि ते शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिले पाहिजे. चांगल्या ब्रीडमुळे किंवा चांगली ब्रीड नसल्यामुळे आपल्याकडे प्रोडक्शन कमी झालं आहे डेअरी फार्मिंगमध्ये किंवा डेअरी विभागामध्ये, दुग्ध व्यवसायामध्ये, हे माझं म्हणणं नाही. माझं म्हणणं आहे की मलनरिशमेंटमुळे आपल्याकडलं प्रोडक्शन कमी झालं आहे. खऱ्या अर्थाने पाहिलं तर या ठिकाणी 20 रुपये किलोचा गहू आम्ही शेतकरी खातो आणि 30 रुपये किलोचं पशुखाद्य आम्हाला आमच्या गाईंना आणि जनावरांना खाऊ घालावं लागते, ती सोय लागत नाही. या ठिकाणी कुटाराचा आता औद्योगिकरणात वापर होतोय तर कुटाराचे भाव वाढले, आम्ही त्यांना योग्य पद्धतीने सुका चारा देऊ शकत नाही आहे आणि ओल्या चाराचे सुद्धा भाव गगनाला भिडून आहेत आणि जमिनी आमच्याकडे अल्पभूधारक असल्यामुळे जनावरं कुठून ठेवावं? जमिनीत जर आम्ही पशुखाद्यासाठी पशूंसाठी चारा पेरला तर आम्ही उत्पन्न कसं घ्यावं? ह्या सगळ्या अनंत अडचणींवरती पर्याय शोधण्याची गरज आहे. आर्टिफिशियल इन्सिमिनेशननी आपण काही डेअरीला चांगले दिवस आणू शकत नाही, दुग्ध व्यवसायाला चांगले दिवस आणू शकत नाही. दुग्ध व्यवसायाला जर चांगले दिवस आणायचे आहे तर सगळ्यात आधी आपल्याला मोफत पशुखाद्य आणि चारा देण्याची गरज आहे आणि चांगल्या प्रतीचे वळू हे प्रत्येक गावागावात शासकीय खर्चाने पोचण्याची गरज आहे.